जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
सर्वसामान्य जनता माझ्यासोबत, विक्रमी मतांनी विजयी होणार. आमदार निलेश लंके यांच्या विजयाबद्दल आत्मविश्वास. लोकसभा निवडणुकीचा अर्ज साधेपणाने दाखल. अंध अपंग महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आपण साधेपणाने अंध अपंग बांधव तसेच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून निवडणूक जिंकण्याचा मला विश्वासच नाही तर यश हे आपलेच असल्याचा आत्मविश्वास आमदार निलेश लंके यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रा. शशिकांत गाडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, आपचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव हे अर्ज दाखल करताना उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दररोज फिरत आहात, विजयाबाबत विश्वास वाटतो का असे पत्रकारांनी विचारले असता लंके म्हणाले, विश्वासच नाही, यश आपलेच आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक आहे. लंके म्हणाले, अंध अपंग तसेच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. आज हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर अर्ज दाखल करण्यात आला असून हनुमान रायांकडे मी प्रार्थना केली की नगर दक्षिण मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मला बळ द्या. मतदारसंघातील दीनदुबळ्यांचे अश्रू पुसण्यासाठी, मला सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी या निवडणुकीला सामोरे जात असल्याचे लंके यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी आवाहन केले की मंगळवारी हनुमान जयंतीच्या दिवशी नागरिकांनी महाविकास आघाडीच्या रावणारूपी लंकेचे दहन करण्याचा निश्चय करावा. यासंबंधी प्रश्न विचारण्यात आला असता लंके म्हणाले, कुठलाही नेता आल्यानंतर व्यासपीठावरून बोलताना त्यांच्या पक्षाची बाजू मांडत असताना टीका केल्यानंतर लोक टाळ्या वाजवतात. अशा गोष्टींना उत्तर द्यावेच असे काही नसते. ते कोणत्या भावनेने बोलले हे मला माहिती नसल्याचे लंके यांनी सांगितले. प्रत्येकाच्या घराघरात मनामनात आपल्या पक्षाचे चिन्ह पोहोचवण्यावर भर देण्यात येत आहे. ही निवडणूक जनतेनेच हाती घेतली असल्याने निवडणुकीची दुसरी रणनीती काही नाही असे लंके यांनी स्पष्ट केले.
लंके साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? भावी खासदार निलेश लंकेचा.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? रामकृष्ण हरी.
त्यांच्या मतदारसंघातली सगळी साथ लंके साहेबांना.
ठीक आहे, उमेदवाराला बोलू द्या.
आज हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी मी सर्व प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज अर्ज भरलेला आहे. ही आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्या अर्ज भरण्यासाठी काही आमचे दिव्यांग बांधवसुद्धा उपस्थित होते. दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे प्रामुख्याने. आणि ही निवडणूक लढवत असताना मी जनतेला एक विश्वास देतो की या मतदारसंघातील जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, त्या मतदारसंघामध्ये काही शहरी भागामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे, त्या सर्व गोष्टीला मूठमाती देण्यासाठी आणि या मतदारसंघातील विकासाची घोडदौड जी गेले अनेक वर्षापासून जी थांबलेली ती सुरळीत चालू करण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. नाही, त्यांच्यासारखे आम्ही भाडोत्री लोक पण आणत नाही. काल पाहिलं असताना किती वाईट वाईट व्हिडिओ आले. केटरिंगवाले पोरं आणले आणि ते नंतर पोरं भांडत बसले, आम्हाला पैसे नाही आले, आम्हाला पैसे नाही आले. काही टेम्पोत पोरं भरल्याचे फोटो आले. आम्हाला गर्दी गोळा करायची म्हणले आम्ही 19 तारखेला जनसंवाद यात्रेचा समारोप केला ना, किती गर्दी होती आणि कोणाला एक रुपया बाहेर दिला नाही आम्ही. स्वयंपूर्तेने लोक आले. पण आज तुम्ही पाहिलं असेल एवढे उष्णता आहे, भयानक उष्णता आहे, उष्णता आणि त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या प्रत्येक गावागावात कार्यक्रम आहे आणि गावागावातले कार्यक्रम काही लोकांचे शेतातले लोकांचे कामधंदा चालू आहे. आपणच आपल्या लोकांना विठीचे धरण्यापेक्षा आपणच आपल्या लोकांना समजून घेतलं पाहिजे आणि आपण शहाणपणाचं वागलं पाहिजे. त्यामुळे आज एकदम साध्या पद्धतीने आम्ही फॉर्म भरलेला आहे.
आपण डिक्लेअर केलं होतं की उमेदवारी अर्ज दाखल राजीव
जर आले असते फॉर्म भरण्यासाठी तर अनेक लोक उपस्थित आले असते. पर्यायाने आज हनुमान जयंतीचं वातावरण डिस्टर्ब झालं असतं ना. आज तुम्ही पाहिलं असेल, आज हनुमान जयंती जर राहुल गांधी यायचे असते, रोड शो झाला असता, तर रस्ते बंद झाले असते, लोकांचे वाहतूक सुरळीत झाली, अडथळा निर्माण झाला असता. या सगळ्या गोष्टी आणि डिपार्टमेंटला बंदोबस्त लावा लागला असता ना. आपणच शहाणपणाने वागायचं, आपण आपल्या लोकांना वेठीस धरायचं नाही कधी.
महायुती असूनही कशामुळे अनुपस्थित राहिले असं वाटतंय?
नाही, आता त्यांच्या महायुतीतल्या नेते मंडळींच्या बाबत मी काय भाष्य करू शकतो?
पण आता पूर्वी तुम्ही त्यांच्याबरोबर
तुमच्या मनात काय आहे, माझ्या मनात काय आहे, काय सांगता येणार आहे? तुमचा पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा, मी कसं सांगणार आहे? आणि हा प्रश्न मला विचारणं पण चुकीचं आहे ना तुमच्यासारख्याने.
त्यांना विचारलं पाहिजे. चला.